श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कवड्यांबद्दलची माहिती पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये कवड्या का असाव्यात, तसेच त्या कोणत्या दिशेला ठेवाव्यात, देवघरामध्ये कवड्या का ठेवल्या जातात, आपल्या घरामध्ये धनधान्य जे आहे तर यामध्ये वाढ व्हावी, घरामध्ये बरकत यावी असे आपल्याला वाटत असेल तर आपण कवड्यांचा कोणता उपाय करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ज्यांना सर्वप्रथमच कवड्या घरामध्ये आणायच्या आहेत, घरामध्ये स्थापन करायच्या आहेत तर त्याची स्थापना कशी करावी याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पुरातन काळापासूनच लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, तसेच माता लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून कवड्यांचा वापर आहे तो केला जातो. माता लक्ष्मीला कवड्या ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झाली तर त्याप्रमाणेच कवड्यासुद्धा समुद्रातून मिळतात. कवड्या ज्या आहेत तर ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात, म्हणजे आपल्या घराकडे माता लक्ष्मीला खेचण्याचे काम या कवड्या करत असतात. तसेच कवड्या या धनदायकसुद्धा मानल्या जातात. कवड्यांचे काही अनुभवसिद्ध उपायसुद्धा जर आपण केले तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही, घरामध्ये बरकत जी आहे तर ती येतच राहते. तसेच आपण या कवड्यांची नित्यपूजा जर केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला कायमस्वरूपी मिळत असतो. तसेच कवड्यांची पूजा केल्यामुळे त्याचे फळसुद्धा आपल्याला नक्कीच मिळत असते. आता कवड्या ज्या आहेत तर त्या कवड्या पांढऱ्या रंगाच्या असतात, पिवळ्या, तपकिरी, तर अशा प्रकारच्या कवड्या ज्या आहेत तर त्या असतात. परंतु यापैकी पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. परंतु तुम्हाला जर काही कारणाने पिवळ्या कवड्या मिळाल्या नाहीत, म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कवड्यांची स्थापना करायची आहे परंतु पिवळ्या कवड्या मिळाल्या नाहीत तर तुम्ही पांढऱ्या ज्या कवड्या आहेत तर त्यांना हळदीच्या साहाय्याने पिवळ्या करू शकता. म्हणजे हळद घ्यायची, थोडीशी ओली करून त्या कवड्यांना आपल्याला ती हळद लावायची आहे आणि 10-15 मिनटं तशाच कवड्या सुकायला ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या कवड्या ज्या आहेत तर त्या पिवळ्या होतील. अशा प्रकारे आपण पिवळ्या कवड्या करून त्याचा उपाय जरी केला तरीसुद्धा चालेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कवड्या जेव्हा घरी आणणार तर त्याची स्थापना आपण कोणत्या दिवशी करावी, तर मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा तिथी जी आहे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा या कवड्यांची घरामध्ये स्थापना जी आहे तर ती करू शकता. प्रथम काय करायचं, तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं, त्यानंतर बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं. तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही या कवड्यांची स्थापना केली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती एक कापड अंतरा. आणि जरी तुम्हाला पाट चौरंग घेणे शक्य नसेल तरी देवघरामध्येच जर जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ती स्थापना केली तरीसुद्धा चालेल. परंतु आपण प्रथमच स्थापना करत आहोत, त्यामुळे पाट किंवा चौरंगावरती आपल्याला एक दिवस या कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. मग तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या एका तामणामध्ये सर्वप्रथम मांडायच्या आहेत. या कवड्यांना आपल्याला पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या देवांच्या मूर्तींना अभिषेक करतो तर त्याप्रमाणे हा अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करताना अगोदर आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही गोष्ट करताना कोणताही धार्मिक विधी असेल किंवा कोणत्याही एखाद्या वस्तूची तुम्ही देवघरामध्ये स्थापना करत आहात तर त्यावेळेला अगोदर दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतरच कोणतीही पूजा करायची असते. आणि म्हणून दिवा आपल्याला त्या पाटावरती प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिव्याखाली आसन द्यायचं आहे. तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवा. आणि यानंतर आपल्याला ह्या ज्या कवड्या आहेत तर त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर तुमच्याकडे जर तांब्याचं एखादं छोटंसं तामण असेल किंवा तांब्याची डिश असेल तर ती घ्या, किंवा जर तांब्याची नसेल तर स्टील, पितळ किंवा चांदीची एखादी छोटीशी डिश, वाटी असेल तर ती घेतली तरी चालेल. फक्त प्लास्टिक जे आहे तर ते आपल्याला वापरायचं नाही. आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे जे तांदूळ आहेत म्हणजे मुठभर किंवा एक ओंजळभर तुम्ही तांदूळ घेऊ शकता आणि त्या तामणामध्ये हे तांदूळ पसरवायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण ज्या अभिषेक केलेल्या कवड्या आहेत तर त्या स्वच्छ पुसून आपल्याला ह्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. आणि या तांदळावरती आपण या कवड्या ठेवल्यानंतर प्रत्येक कवडीला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि यानंतर आपल्याला धूपदीपाने या कवड्यांना ओवाळायचं आहे, देवीची आरती म्हणायची आहे. मग तुम्ही दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी ही आरती जरी म्हटली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर 16 वेळेला किंवा एवढं शक्य नसेल तर एक वेळेला श्रीसुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कवड्यांची स्थापना करायची आहे. यानंतर आपल्याला कवड्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही गोडाची खीर करा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य किंवा एखादी गोड मिठाई तर असा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. तर अशा प्रकारे प्रथमच तुम्ही जर स्थापना करत असाल तर अशा प्रकारे स्थापना करायची आहे. आणि यानंतर आता ह्या कवड्या आणताना त्या किती घ्यायच्या आहेत तर तुम्ही 5 किंवा 7 कवड्या ज्या आहेत तर त्यांची स्थापना करू शकता. कवड्या ह्या नेहमी विषम संख्येमध्ये असायला हव्यात. यानंतर कवड्याखाली आपण जे आता तांदूळ ठेवलेले आहेत तर ते कधी बदलायचे तर 8 दिवसातून तुम्ही ते तांदूळ बदला किंवा 15 दिवसांनी किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हे तांदूळ बदलू शकता किंवा प्रत्येक मंगळवारी किंवा फक्त तुम्ही पौर्णिमेला जरी हे तांदूळ 15 दिवसातून एकदा बदलले तरीसुद्धा चालतील. अगोदरचे जे तांदूळ असणार आहेत तर ते तुम्ही घरातील तांदळामध्ये मिक्स करा किंवा तुम्ही त्या तांदळाचा थोडासा गोडाचा भात करा किंवा तांदळाची खीर करा आणि देवघरातील सर्व देवांना, लक्ष्मीला, कवड्यांना याचा नैवेद्य दाखवा. घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो त्यानंतर वाटायचा आहे. तर असंही करू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. फक्त हे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ आपल्याला आपण जेव्हा नॉनव्हेज वगैरे बनवतो तर तेव्हा आपल्याला या तांदळांचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. आता ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या देवघरामध्ये आपल्याला कुठे ठेवायच्या आहेत तर बघा, या कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही जर सेपरेट पाटावरती याची स्थापना केली तर एक दिवस त्या पाटावरती राहू द्या आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या कवड्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आपल्या देवांच्या डाव्या बाजूला आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्या समोर किंवा शेजारी आपल्याला ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता कवड्या ज्या आहेत तर त्या फक्त देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत, तर रोजची पूजा करताना त्या कवड्यांना सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे 5 किंवा 7 कवड्या आपण देवघरामध्ये ठेवतो त्याप्रमाणेच तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून ह्या कवड्या ज्या आहेत तर त्या तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तसेच एक कवडी तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता.